नमस्कार, मी मंदार जोशी. त्याबरोबर आहेत आता प्रसिद्ध अभिनेते अविनाश नारकर. अविनाशजी, Taranganमध्ये तुमचं खूप स्वागत. गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास तीन दशकांपासून आपला परिचय आहे, वेगवेगळ्या निमित्ताने भेटतोय आपण. पण आजचं जे ऑकेजन आहे ते खूप विशेष आहे, कारण विख्यात साहित्यिक जयवंत दळवी यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे आणि पुरुष ही त्यांची अत्यंत गाजलेली नाट्यकृती आणि ती तुम्ही आणताय सगळा तुमचा संच आणि त्यात अतिशय महत्त्वाची भूमिका तुमची आम्हाला बघायला मिळणार आहे. तर पहिल्यांदा या भूमिकेबद्दल विचारण्यात आलं ते काय एक्साइटमेंट होती तुमची, त्याच्यापासून आपण सुरुवात.
हो, एक्साइटमेंट म्हणजे एकतर अ, बाबा म्हणजे चंद्रकांत गोखलेंनी साकारलेली ही व्यक्तिरेखा होती त्यावेळेला. आणि अ, मी अगदी म्हणजे मी दहावीला वगैरे होतो, दहावी अकरावीला, म्हणजे अ, ती ऊर्जा उर्मी अशी अ, नुकतीच सुरू झालेली होती की आपण काहीतरी करता येईल, आपल्याला करू शकू का वगैरे अशा पद्धतीने. म्हणजे कधी विचार नव्हता इथपर्यंत आपण या अ, पोहोचू किंवा इथपर्यंत या इतक्या रंगमंचावर, मोठ्या रंगमंचावर आपण काम करण्याची संधी आपल्याला कधी मिळेल. पण त्यावेळेला ही कलाकृती बघितलेली होती प्रेक्षक म्हणून, पण तरी त्याचे ठसे अजूनही ठसठशीतपणे आहेत आणि बाबांचं काम डोळ्यासमोरनं जात नाही आहे. म्हणजे त्यावेळेला सुद्धा पाहिलेलं, म्हणजे त्यावेळेला कळलेलं नसेल मला, का कळलेलं नसेल कदाचित, पण ते आणि ज्या ज्या वेळेला ह्या पुरुष नाटकाची चर्चा होते त्या त्यावेळेला बाबांच्या व्यक्तिरेखेचं आवर्जून उल्लेख केला जातो की चंद्रकांत गोखलेंनी अरे काय. सो मला असं वाटतं की एकतर साकारली गेलेली भूमिका आणि लिहिली गेलेली ती तितकी सशक्त पद्धतीने लिहिली गेली म्हणून ती सशक्त अभिनेत्याकडनं ती सशक्तपणे तितकी साकारली गेली मुळात. तर आता ही खूप मोठी जबाबदारी होती की एकतर इतक्या सिद्धहस्त लेखकाचं इतकं अजरामर झालेलं मैलाचा दगड ठरलेलं नाटक, त्यात की त्यातली इतकी सशक्त अशी व्यक्तिरेखा, ह्याची जबाबदारी शरद आणि संतोष आणि श्रीकांत तटकरे या त्रयीने आपल्यावरती टाकली आहे की तू हे करशील का. तर अशा काही भूमिका असतात की ज्या डोक्यात असतात की त्या आपल्याला करायला मिळाव्यात. सो खूपच आनंद झाला, अरे तुम्ही विश्वास ठेवताय की माझ्यावर मी हे करू शकेन म्हणून.
बरं, पण चंद्रकांत गोखलेंना कधी प्रत्यक्ष बोलण्याची, त्यांच्याशी संवाद साधण्याचं काय योग होता?
नाही नाही, मी काही कलाकृतींमध्ये मी कामही केले बाबांबरोबर.
बर, ओके, बर,
हां, पण त्यावेळेला मी ते छोटं काम असेल, पण बाबांनी मी प्रत्यक्ष बाबांनी माझी नाटकं त्यावेळेला पाहिलेली आहेत.
वा, बर,
बाबांनी माझं रणांगण पाहिलेलं आहे. रणांगण पाहिल्या आले होते आणि आल्यानंतर मला कडकडून भेटलेले आहेत, मिठी मारलेली आहे.
वा,
अनेकदा बालगंधर्वाला ते पुढचा त्यांचा काही प्रयोग असेल तर शेवटचा प्रवेश असे विंगेतनं असे बघायचे आणि ते झाल्यानंतर आतमध्ये असं हां, असं अनेकदा असं अनेकदा बाबांनी पण केलेलं आहे.
मोठी दादा आहे. हा.
आणि दोघेही म्हणजे विक्रम काका काय किंवा बाबा काय, अ, दोघेही अ, माझे अतिशय अतिशय हृदयाच्या जवळचे कलाकार आहेत.
बर.
सो त्यामुळे ब- त्यांनी साकारलेलं एक व्यक्तिमत्व, एक व्यक्तिरेखा आपल्याला करण्याची संधी मिळते आणि फार अप्रतिम असं व्यक्तिरेखा जयवंत दळवींनी याच्यात लिहिलेली आहे.
बरोबर. तालमीचा अनुभव कसा होता? सगळी दिग्गज मंडळी आहेत, राजन ताम्हाणे आहेत, शरद आहे, स्पृहा आहे, सगळी छान मोठ बांधली आहे तुम्ही.
हो हो हो.
कसा अनुभव होता तालमीचा?
अनुभव खूप छान आहे. अ, मुळात मी तेच म्हणतो ना की अ, ज्या वेळेला अ, खूप सिद्धहस्त नटमंडळी ज्या वेळेला घेतली जातात, स्वतःचा स्वतःहून विचार करणारी मंडळी ज्या वेळेला घेतली जातात आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची ज्या वेळेला संधी मिळते त्यावेळेला खूप बहार असते.
बर.
बेसिकली एकतर त्या व्यक्तिरेखेचा शोध असतो, त्या व्यक्तिरेखेबरोबरच आपल्यात काय कमी आहे की जे आत्ता भरून काढता येईल त्याचा एक शोध असतो, आपल्यात काय जास्तीच आहे ते वजा करण्याचा एक शोध सुरू होतो.
बर.
आणि ते ह्या सगळ्या अ, चांगल्या नटमंडळींबरोबर काम करताना तर ते आणखीन प्रकर्षाने त्या सगळ्या गोष्टी कळतात तुम्हाला की अरे हे खूप छान पद्धतीने आपल्याला मांडता येते, हे आपण करूया.
ओके. बर.
सो ते देवाणघेवाण जी आहे भावभावनांची, विचारांची, म्हणजे अपार्ट फ्रॉम रिहर्सल, तालमीच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप छान छान चर्चा होतात अनुषंगाने ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं विषयाच्या माध्यमातून, तर ते खूप छान होतं.
बर.
एकतर राजन सरांनी अ, हे अ, विजयाबाईंनी अ, दिग्दर्शित केलेलं नाटक आहे, पण राजन सरांनी ते काय पाहिलेलं नाही, त्यामुळे त्यांनी आमच्यावरती कुठल्याही प्रकारचं दडपण आणलं नाही की ही इतक्या दिग्गज मंडळींनी केलं आहे, सो आता तुम्हाला त्या पद्धतीचं काहीतरी उभं करायचं आहे.
बरोबर.
आम्हाला आम्ही जयवंत दळवींनी ज्या व्यक्तिरेखा लिहिलेल्या आहेत त्या आम्हाला कशा कळतायत, आम्हाला कशा भिडता येईल, त्या त्या पद्धतीने आम्ही भिडण्याचा आणि करण्याचा प्रयत्न केला आहे.
बरोबर. आणलेलं आहे. आणि हे नाटक ह्याच्यासाठी महत्वाचं आहे की स्त्रियांच्या अत्याचाराबद्दल किंवा त्यांच्यावरच्या अत्याचाराबद्दल अत्यंत भेदक असं हे भाष्य आहे.
बरोबर.
आणि हा विषय आजच्या काळालाही लागू आहे, कारण आजही आपण तेच प्रकार ऐकतोय, रोज कानावर पडतायत.
करेक्ट. हो, सुरू आहे ते. बरोबर.
तर ह्या हे कसं तुम्ही बघता या सगळ्याकडं?
नाही, मला असं वाटतं की ते खूप गरजेचं आहे. काही काही विषय, काही काही आशय किंवा काही काही समस्या ज्या आहेत ना त्या कालातीत आहेत. त्या काळ कितीही पुढे गेला तरी त्या काही बदलत नाहीत. एकतर मुळात हे एका प्रवृत्तीचं नाटक आहे, बरोबर ना.
बरोबर.
आता जसं आपण म्हणतो की याच्यातच भाष्य केलेलं आहे की प्रत्येक माणसामध्ये एक देव असतो, एक दानव असतो.
बरोबर.
कधी देवाचं पारडं उपरवरती होतं, कधी दानवाचं पारडं खाली होतं, दानव वर होतो, खाली होतो. हे प्रत्येकाचं चालू असतं. हे द्वंद्व जे आहे माणसा माणसातलं, या दोन प्रवृत्तींचं, ते प्रत्येक माणसात सुरू असतं.
काही काही जणांमध्ये ते दानव प्रवृत्ती जी असते ती उफाळून हां वर आलेली असते. सो प्रवृत्तीचं नाटक असल्यामुळे हे कालातीत विषय आहे, हा काय न संपणार आहे. आणि त्याच्यावरचं कितीही तुम्ही उपाय आणि समस्या निराकरण करण्याचा प्रयत्न केलात तरी त्या समस्या त्या त्या काळात तो तो समाज कशा पद्धतीने भिडतो त्याच्यावरती ते सगळं अवलंबून आहे. आता त्यावेळेला हे होतं, पण तितक्या प्रकर्षाने आपल्याला जाणवत नव्हतं, कारण माध्यम किंवा सोशल माध्यम आता ते सामाजिक माध्यम जे जितक्या प्रकर्षाने फोफावलेलं आहे त्यामुळे हे आता खूप झालं, कुठे ठक झालं काहीतरी की लगेच जे लोकांपर्यंत, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी पोचतात. तर मला असं म्हणायचं की उलट आत्ता जो समाज आहे तो खूप जास्त अलर्ट असला पाहिजे, खूप जागरूक असला पाहिजे. पण जर आपण बघितलं तर तो जास्तीत जास्त निद्रिस्त किंवा निद्रिस्त म्हणता येणार नाही, समस्यांकडे कानाडोळा करणारा व्हायला लागलेला आहे. मे बी गती गतिमानता इतकी आहे की त्याचं त्यालाच जगताना धाप लागते. तो म्हणतो अरे ह्याचा आणखी प्रॉब्लेम कुठे मी माझ्या कनवटीला बांधून घेऊ, असं सगळं झालेलं आहे. पण मला असं वाटतं की ह्या गोष्टी, अशा गोष्टी, ज्या प्रवृत्ती, ज्या समस्या ज्या न सुटणाऱ्या आहेत त्यांच्यावरती जर ज्या ज्या कलाकृती खूप परखडपणे आणि खूप अतिशय स्पष्टवक्तेपणे जर भाष्य करतायत तर त्या कलाकृती आपण अनुभवणे फार आपली जबाबदारी आहे प्रेक्षक म्हणून, असं मला वाटतं.
आत्ता तुम्ही सोशल मीडियाच्या फोफावण्याचा विषय मांडलात, पण तो सोशल मीडिया फोफावण्यातले तुम्ही सुद्धा एक सदस्य आहात, कारण तो <laughs> चांगल्या अर्थी, मी ते चांगल्या अर्थीच म्हणतोय, कारण तुम्ही आणि ऐश्वर्याजी जे काही धमाल करत असता त्याच्यावर लोक चाहते आहेत, वेडे आहेत, त्याच्याबद्दलही थोडंसं भाष्य करा.
नाही, फोफवणा मी हे चांगल्या उद्देशाने म्हटलंय, मी चांगल्या अर्थाने डेफिनेटली.
म्हणजे तुमचं एखादं जरी रील पडलं की लोक त्याच्यावर उड्या मारत असतात.
नाही, मुळात कसं आहे, एकतर आम्ही आम्हाला जे आवडतं, आम्हाला जे भावतं ते करण्याचं किंवा आणि मुळात मी काय किंवा ऐश्वर्या काय, आमचं असं म्हणणं असतं की इतका काय म्हणूया एक तुटकपणा एक स एकतर सगळा जगण्यामध्ये आलेला आहे, एक विशविशीतपणा आलेला आहे, तर ते असं मुसमुसलेलं आणि छान असं टवटवीत जे जगणं आहे ते अनुभवण्याचा प्रयत्न आपण करूया दरवेळेला. आणि ज्या ज्या वेळेला आम्हाला ते रसरशीतपणा आम्हाला ज्या वेळेला वाटतो त्या वेळेला आम्ही रील करतो. हां, म्हणजे आम्ही असेच खूप असे दमून भागून ज्या वेळेला येतो, काहीतरी करूया, कंटाळा आला यार, दिवसभराचा कंटाळा घालवण्याचं ते अतिशय उत्तम आमच्यासाठी ते साधन असतं. आणि त्यातनं ते इतकं उत्स्फूर्तपणे येतं ना की तो जो उत्स्फूर्तपणा, तो टवटवीतपणा आहे, तो सगळ्यांना भावतो. आणि ते म्हणणार अरे हे असं आम्हाला जगता आलं पाहिजे, असं जे म्हणतात.
पण तुम्ही रील्सची तयारी करता का आधी?
रीलची तयारी करतो म्हणजे <laughs> किती दमलेलं खूप, कित्येक वेळेला तुम्ही रील बघत असाल तर त्याच्यामध्ये घामाघूम झाला झालेला असतो.
काय किती करता? अगदी.
मग त्याच्यात एकमेकांवरती चिडणं होतं, हे असा पाय नाही आहे, तो आधी उजवा पाय आहे.
हो हो हा
मग ती म्हणते नाही उजवा नाही डावा पाय आहे. बरं चल, कोणाच्या तरी एकाच्या म्हणण्याप्रमाणे ते केलं जातं. पण मजा येते. तो जो एक समजा अकरा वाजता आम्ही पोहोचलो आहे घरी, साडे अकरा वाजता जरा फ्रेश होऊन वगैरे थोडंसं आलो की साडे अकरा ते एक दीड पण वाजतो कधी कधी.
ओके.
पण तो तास दीड तास तो ना खूप मजेत जातो.
म्हणजे तुम्ही ही रात्री करता सगळी रील?
जर सुट्टी असेल तर दिवसा कधीतरी, पण अदरवाईज शूटिंग संपून आल्यानंतरच किंवा मग बट ते दोनदा आम्हाला तो आनंद मिळतो.
ओके, नाहीतर रात्रीच. <laughs> हम्म.
एकतर आम्ही तो जो काळ आहे तास दीड तासाचा तो अनुभवतो, आणि मग त्याच्यानंतर मायबाप प्रेक्षकांकडनं मिळा मिळणाऱ्या प्रतिक्रिया त्यांच्या सगळ्या ह्याच्यातनं
अगदी बरोबर बरोबर. त्या प्रतिक्रियांवरनच सांगतो, तुम्ही टवटवीतपणाचा उल्लेख केला तो खरंच चांगला आहे, मला इथे मुद्दा आवडला. पण असेही काही तुमचे प्रेक्षक आहेत, तुम्ही बघत असाल की त्यांना तुमचा हा टवटवीतपणा आवडत नाही, ते तुम्हाला ट्रोल करतात, तर त्याचाही तुम्ही विचार करता का?
ट्रोल करणार. हो नाही नाही अगदी अगदी. विचार म्हणजे मी तर ह्या अशा पद्धतीने करतो. मी म्हणतो की सी आपल्या अशा वागण्याचा किंवा अशा पद्धतीने असण्याचा त्या समोरच्या माणसाला त्रास होतोय आणि त्याच्यावरती भाष्य करून जर त्याला आपण आनंद देऊ शकत असू तर तो आनंद त्याला मिळू द्यावा, त्याने तो घ्यावा. माझं काही म्हणणं नाही.
ओके, बर, म्हणजे तुम्ही ट्रोलिंगकडे दुर्लक्ष करता.
आम्हाला जे करायचं ते मी करणार. दुर्लक्ष म्हणजे त्यांचा मान ठेवतो आम्ही.
बर,
हां, आपण म्हणतो निंदकाचे घर असावे शेजारी, जितके निंदक तुमच्या अवतीभोवती असतील तेवढं छान असतं.
बरोबर.
प्रतिकूल परिस्थितीत माणूस उभारी जास्त घेतो की नाही, त्यामुळे जितकी प्रतिकूल परिस्थिती अवतीभोवती असेल तितकं तुमचा जोश जास्ती असतो असं मला वाटतं.
बरोबर, अगदी खूप छान. मला वाटतं की अविनाशजी तुम्ही खूप भरभरून बोललात या व्यक्तिरेखेबद्दल आणि इतरच. आपण हे आम्ही तर हे नाटक बघणारच आहे, त्यामुळं तू त्याच्या प्रतिक्रिया आम्ही कळवू आणि लवकरच पुन्हा तुमच्या कुठल्या तरी नवीन प्रोजेक्टविषयी आपण भेटू आणि जरा सविस्तर गप्पा मारू.
नक्की बघा, मारूया.
मला तुम्ही आणि ऐश्वर्याजी दोघं एकत्र मला तुमच्याशी बोलायचं, तर त्याच्यासाठी वेळ द्या अशी मी विनंती करतो तुम्हाला.
नाही करूया ना, नक्की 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 मंदार.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you. Thank you.